साठे पाटील वस्ती जुना देगाव नाका,सोलापूर या वसाहतीतील नागरिकांनी मैला मिश्रित येणारे पाणी, खड्डेमय रस्ता या समस्याबाबत मनपा प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वेळीच या समस्यांचा निटपारा न केल्यास प्रजासत्ताक दिनी मनपा आयुक्तांना रीतसर निवेदन सादर करणार असल्याची माहिती वसाहतीतील नागरिकांनी व्यक्त केली आहे. आमच्या समस्याकडे कोणीच लक्ष देत नाही अशी ओरड देखील संबंधित भागातील महिला वर्गातून होत आहे. खड्डेमय रस्ता, अशुद्ध पाणीपुरवठा, रस्त्यावर साचणारे पाणी अशा वेगवेगळ्या समस्यांना सध्या नागरिक तोंड देत आहेत. परंतु सर्वात गंभीर असलेली पाण्याची समस्या तरी मनपा प्रशासनाने तातडीने सोडवावी अशी मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे.
हमारे रोड नहीं है, दूसरा क्या नहीं है, पानी का प्रॉब्लम है, पानी का क्या नहीं, पानी हमारे
खाल्ला बसला निवांत.
पाणीच येत नाही.
आल्याला पाणी गडूळ येतंय, पाणी खाली पाणी मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही. दोनच्या पुढे पाणी येतंय.
पाणी तर बारीकच येते पहिल्यांदा, पाणी बारीक येते.
मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही.
घाण तर तिकडे तर लय घाण येत आहे
ते सांगितलं ड्रेनेजचं पाणी, ड्रेनेज काढलेलं नसतं तिथं.
काय रोड नाही ती किती हे दिवस झाले.
पाणी आल्यावर रस्ता कसा असते?
पाणी आल्यावर सगळे रस्त्यावर पाणी इकडे नळ फुटलेले आहे ती सगळीकडे.
पाणीच असते.
काय काका नेमकं तुमच्या संबंधित भागामध्ये काय काय त्रास?
रोडचा आम्हाला प्रॉब्लेम आहे. त्या मेन रोडपासून जे खाली उतरलं की आम्हाला त्रास भरपूर आहे. ते रोडपासून ते जाऊ तर त्या बेकरीपासून जाऊ तर आम्हाला त्रास आहे. आमच्या गल्लीबोळात
त्रास आहे.
तुम्ही या भागात ज्येष्ठ वाटताय, साधारण किती वर्ष तुम्ही इथे राहताय आणि काय
आता तीस वर्ष होऊन गेले आम्ही. मी तर तीस वर्ष होऊन गेले. ही जुनी रहिवासी आहे ती.
बरं.
पाच वर्ष अगोदर इथं रस्ता होता व्यवस्थित. पाच म्हणलं तर सात वर्ष म्हणजे चालते. त्याच्यानंतर जी रस्ता असंच आहे ते असंच आहे. अजिबात कोणाचं लक्ष नाही ना महानगरपालिकेचं लक्ष आहे. आता लोकप्रतिनिधी तर आता नाहीत, ते असते तर चांगलं झालं असतं. मग आता प्रशासकीय चालू आहे सध्याला, शासन चालू आहे. प्रशासकीय शासन जरी असलं तर असं काय कामं करू नये असं काय नियम आहेत का? म्हणजे वार्डातली कामं होणे, सिटीतली कामं होणे, सो हे सु सुंदर सोलापूर आणि स्मार्ट सिटी कुठे दाखवा आम्हाला. स्मार्ट सिटी कुठे दाखवा सिटीमध्ये. अहो जिथं बघेल तिथं घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचं साम्राज्य आहे. एवढं वैताग घेऊन गेले. स्मार्ट सिटीत राहत ना आम्ही, घाण सिटीत राहतो अक्षरशः. हे काय विचारायला नको, एवढा त्रास आहे लोकांना. मला त्रास आहे, सगळ्या जा जनतेला त्रास आहे.
इलेक्शन संपले की कोण विचारायला पण येत नाही. प्रणिताकडे गेले तर प्रणिता म्हणते हे माझा वार्ड नाही, आणि इकडं देशमुखकडे गेलं तर हे म्हणते माझा वार्ड नाही. मग आम्ही कुठं आहोत? मग मतदानच्या वेळेस आमच्याकडे
कसं आहे, मी पांडुरंग शिवाजी आरे बागलो, साठे पाटील वस्तीत राहतो. आमच्या इथं आमच्या लाईनचं काम आज पाच पाच वर्ष झालं ड्रेनेज लाईन नव्हती आणि आता नळाचं पाणी तर एवढं घाण येते, तुम्हाला दाखव म्हटलं तर आता पण दाखवतो. सगळं म्हणजे इथं रोड नाही, पाण्याची समस्या आहे आणि ड्रेनेज लाईन नाही. हा आता आज मला वाटतं हे लाईन आमची जे रोड आहे लक्ष्मण काका जेव्हा निवडून आले होते त्यावेळेस रोड झालेला आहे, पंचवीस वर्ष झाले त्याला. आज आमचे बरेच मला वाटते सात ते आठ जण अपंग आहेत, बरेच बायकांना चालता येत नाही आणि आठ दिवस पंधरा दिवस होत नाही. यात म्हणजे कोणतर कोण पडतंय, कोणाचं तर कोणाचं ॲक्सिडेंट होतं आहे, काहीतरी दोघं तिघं जण मेले तिथं. संध्याकाळी लाईट गेली की म्हणजे जायला यायला रस्ता राहत नाही.
म्हणजे एकंदरीत रस्ते, लाईट, पाणी हे सगळ्याच बरं.
हे सगळं समस्या आहे तिथं. आणि जायचं कुणाला, आम्ही कुणाकडे जायचं, आमची कामं असतात आम्हाला. जो आम्ही मतदान टाकून आणि कुणाकडे जायचं जायचं बसायचं, हां कुणाकडे जायचं सांगा आम्ही.
ठीक. आता येणाऱ्या
आता प्रत्येकाला काम आहे ती, प्रत्येकाला काम आहे ती, कोणाकडे जा जायचं ते, आणि कुणाकडे गेलं तर कोण दखल घेत नाही.
लिखित स्वरूपात तक्रार वगैरे दिले
झालेत रस्ते, पण या भागातच नाही.
का तुम तुमच्याच तुमचाच भाग या विकासापासून वंचित आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं आता कुणाला काय, आम्ही कुणाला काय बोलायचं, ते जनतेला जनतेला काय वाटेल ते करेल ना. आणि शेवटी समाज तर आहे, वस्ती तर आहे, आमच्या मंडळामध्ये आम्ही काहीतरी बोलून आम्ही निर्णय घेणार ना त्यावेळेस.
एकंदरीत या तुमच्या प्रभागामधली किती लोकसंख्या आहे?
चार हजारच्या मोहर आहे, चार हजारच्या मोहर.
दुकानापासून जे रस्ता आहे रस्ता आहे की पाणी,
हा.
आणि तुम्हाला सांगतो क कमीत कमी तुम्हाला सांगतो वस्तीमध्ये दहा ते पंधरा ठिकाणी लाईट हे फुटलेले आहे, म्हणजे रस्त्यातून पाणी पाणी
रस्त्यातून पाणी पाईपातून कमी, रस्त्यातून पाणी जास्त.
कुणीकडे जायचं आणि काय करायचं?
या रस्त्यातून येताना आमच्या इथे अंध बांधव आहेत, त्यांना सुद्धा येताना त्रास होतो. माझं नाव नाना बाबुराव जाधव, मी राहणार साठे पाटील वस्ती जुना देगाव नाका या एरियामध्ये राहतो. या वस्तीतले प प्रॉब्लेम असे आहेत की मेन रोडचा प्रॉब्लेम आहे तो क कट सोनटक्के दुक सोनटक्के दुकानापासून ते खाली बेकरीपर्यंत. आणि प दुसरा प्रॉब्लेम जो आहे तो पाण्याचा आहे, म्हणजे क दूषित पाणी सगळं प प्यायचं पाणी व्यवस्थित येत नाही इकडल्या रस्त्यामध्ये आणि खड्डे खड्डे रस्त्यात झालेले आहेत.
साधारण
आणि दो जवळजवळ आता ती तीन वर्ष झाले ह्या ह्या भागाला कोणी बघायला सुद्धा आलेलं नाही ती.
काय अपेक्षा आहेत आपल्या नेमक्या?
आम आमच्या अपेक्षा काय, रोड वगैरे व्हावं व्यवस्थित, पाणी पुरवठा व्हावा व्यवस्थित, स्वच्छ पाणी पुरवठा. लोक त्या पाण्यामुळे आजारी पडत आहेत.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.